T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
फुरसुंगी परिसर अनेक वर्ष झाली पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत समाविष्ट होऊन देखील नागरिकांना सुविधांसाठी प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागतंय. ढमाळवाडीत गेले अनेक दिवस कैलासवासी भाऊसाहेब ढमाळ कमान ते भेकराई माता शाळेच्या रस्त्यावर विजेचे खांब नव्हते आणि प्रचंड अंधार या परिसरात होता. भेकराई नगर येथील सामाजिक कार्यकर्ते श्री संजय थोरात दाजी यांनी पुणे महानगरपालिकेच्या विद्युत विभागाशी सातत्यानं पाठपुरावा करत या रस्त्यावर लाईटचे खांब बसवून घेत तेथील स्ट्रीट लाईटचा प्रश्न कायमचा निकाली निघालाय. प्रचंड अंधारातून नागरिकांना ये जा करावी लागत होती. या प्रश्नाकडे सामाजिक कार्यकर्ते श्री संजय थोरात दाजी यांनी लक्ष वेधत सततच्या पाठपुराव्यानं या परिसरात लाईटचा लखलखाट करून घेतल्यानं नागरिकांना येताना जाताना आता लाईटची सोय झाल्यानं नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार फेसबुक व्हॉट्सअप वाचक मित्रांनो, त्या रोडला पूर्ण अंधार असायचा. आता जो लखलखाट दिसतोय जो दिसतोय त्याच्या मागं मेहनत घेणारा आपल्या भागातील समाजसेवक संजय थोरात दाजी याची यांनी महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्याला यश आल्यामुळे आज या भागामध्ये पूर्ण लाईटीचे खांब बसलेले आहेत. भाऊसाहेब ढमाळच्या कमानीपासून ते ढमाळवाडी संतोष ढमाळच्या घरापर्यंत पोल बसवलेले आहेत. पण याच्या मागचे जे खरे सूत्रधार आहेत रुपेश शेठ मोरे यांनी माझ्याकडं कंप्लेंट केली होती की दाजी हे या रोडला अंधार आहे, खूप अंधार पडतो, तुम्ही कोणी काय होत आहे का बघा. त्यानंतर मी महानगरपालिकेकडे पाठपुरावा केला, फोन केले, कॉल रेकॉर्डिंग वगैरे आहेत माझ्याकडं सगळे. आज इकडं चांगला प्रकाश पडलेला आहे या रोडला. धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.